आम्हाला शासनानं जे आपल्या तहसीलदार मॅडम आणि जे माने साहेब याच्यावर विश्वास आहे दोघांवर बी, आणि यानं प्रशासनाला आम्हाला सांगून की बाबा याच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल करा आणि आम्हाला न्याय भेटला. आणि इथून जे टीम मोरी बनलेली आहेत पाच पाच माणसाच्या, त्याच्यासाठी आता मोरी 2 महिन्याचा वेळ आपला मागून घेतलेला आहे.
तहसीलदार मॅडम आणि माने साहेब याच्यावर आम्हाला विश्वास आहे, हे आम्हाला लवकरच न्याय देतील.
हो.
एवढी आमची ठाम भूमिका आहे.
आमरण उपोषणाचं हत्यार उपसल्यानंतर अखेर उपोषणाच्या सहाव्या दिवशी वसंता सोनटक्के यांना मिळाला अंशतः न्याय. वसमत प्रतिनिधी. वसमत तालुक्यातील भेंडेगाव येथील रहिवासी वसंता शिवाजी सोनटक्के हे 14 ऑगस्ट 2025पासून वसमत उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आपल्या न्याय मागण्यांसाठी उपोषणाला बसले होते. त्यांनी त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाकडे दोन मागण्या केल्या होत्या. त्यातील एक प्रमुख मागणी होती, 1.5-2 वर्षांपासून गायब असलेल्या त्यांच्या वडिलांचा शोध घेण्यात यावा. ते जिवंत आहेत की नाहीत? जर जिवंत आहेत तर शोधून द्या आणि जर हयात नाहीत तर त्यांच्या मृत्यूचं कारण शोधा व त्यांच्या मारेकऱ्यांना शोधा, शिक्षा देऊन मला न्याय द्या, असा टाहो फोडत 6 दिवसांच्या उपोषणानंतर प्रशासनाला अक्षरशः त्यांच्यासमोर नांगी टाकावी लागली. उपोषण सुरू असताना त्यांनी त्यांच्या भेटीसाठी आलेल्या शिष्टमंडळाला शब्द दिला होता, तो म्हणजे संशयित इसमांवर गुन्हे नोंद करा, मी ताबडतोब उपोषण सोडतो व इतर उर्वरित मागण्यांसाठी तुम्ही मागत असल्याप्रमाणे इतर कार्यवाहीसाठी एका महिन्याचा वेळ देतो. अखेर उपोषणाच्या सहाव्या दिवशी 19 ऑगस्ट रोजी कुरुंदा पोलीस स्टेशन येथे त्या आठ संशयित इसमांवर BNS 363 व 34नुसार गुन्हे नोंद करण्यात आले व त्यांना ताब्यात घेत तात्काळ चौकशी देखील सुरू करण्यात आली. एक सामान्य माणूस, पेशाने ड्रायव्हर असलेले वसंता सोनटक्के यांनी कुठलंही भय वा आमिषाला बळी न पडता, न डगमगता नेटाने लढा दिला व त्यांच्या लढवय्या वृत्तीपुढे प्रशासनाने अक्षरशः त्यांच्यापुढे नांगी टाकत त्यांची संशयित इसमांवर गुन्हा दाखल करण्याची प्रमुख मागणी पूर्ण केली. पूर्ण केली नव्हे तर करावीच लागली. वसंता सोनटक्के यांनी मराठा टाइम्सने त्यांच्या लढ्यामध्ये निस्वार्थ पाठबळ दिलं व वेळोवेळी आमची बाजू भक्कमपणे मांडली असं उद्गारत मराठा टाइम्सचे आभार मानले. खरं तर आम्ही निमित्त मात्र आहोत. मिळालेले यश हे वसंता सोनटक्के यांच्या निडर लढवय्या वृत्तीचं आहे. प्रशासनाकडून वसंता सोनटक्के यांची प्रमुख मागणी मान्य झाली.
आठही संशयित इसमांवर गुन्हे दाखल झाले व त्यांची चौकशी देखील सुरू झाली. पण तत्कालीन पोलीस निरीक्षक, जमादार, तपास अधिकारी यांनी केवळ मिसिंगचा गुन्हा का दाखल केला असावा? त्यांच्यावर कुठलं राजकीय दडपण होतं की कुठल्या आमिषाला बळी पडून त्यांनी असं केलं? असे एक ना अनेक प्रश्न अजूनही अनुत्तरितच राहतात. वसमतचे कर्तव्यदक्ष उपविभागीय अधिकारी विकास माने साहेब व सन्माननीय तहसीलदार शारदा दळवी मॅडम यांनी शब्द दिल्याप्रमाणे कुरुंदा पोलीस स्टेशनचे तत्कालीन पोलीस निरीक्षक, जमादार, तपास अधिकारी व या प्रकरणाशी संबंधित कर्मचारी यांची खातेनिहाय चौकशी होणार की नाही, अशा एक ना अनेक प्रश्नांची उत्तरं येणारा काळ व वेळच देईल. मराठा टाइम्सच्या प्रतिनिधींनी वसंता सोनटक्के यांच्याशी साधलेला संवाद पुढीलप्रमाणे. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत. 6 दिवसांच्या उपोषणानंतर तुम्ही ज्या मागण्या घेऊन उपोषणाला बसला होता त्या मागण्यांपैकी प्रमुख मागणी 8 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्यानंतर तुम्ही उपोषणसुद्धा सोडलं, काय सांगाल?
नाही, जे आपल्या SDM साहेबांना आणि तहसीलदार मॅडमनं आणि पोलीस प्रशासनानं ज्या आपल्या मागण्या होत्या त्या मागण्या आपल्या त्यांनी विचारलं, बा आम्ही एवढ्या लवकर गुन्हे दाखल करतो, तुम्ही उपोषण मागे घेता का? तर आपण हो म्हणले. ज्यावेळेस उपोषण बसलोत आपण, आपल्या मागण्या त्यानं तेव्हा पूर्ण केल्या की ज्यावेळेस आरोपी अटक करणे किंवा त्याच्यावर गुन्हे दाखल करणे त्या झाल्याच्या नंतर आपण उपोषण सोडलं.
तुमच्या इतर ज्या मागण्या होत्या, तत्कालीन पोलीस निरीक्षक तसेच जमादार यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी, त्यांची चौकशी करण्यात यावी, याबाबत तुम्हाला प्रशासनाकडून काही शब्द मिळाला का?
हां. हो ना. नाही, त्याने सांगितलं आम्ही याच्यावर 2-3 टीम लावू आणि टीम लावून तुमच्या वडिलाचा शोध करू आणि तुम्ही उपोषण पाठीमाग घ्या, आम्ही तुमचा जे काय मागणी आहे ती पूर्ण करू. त्यानं गुन्हे दाखल केले आणि 8 लोकांवर गुन्हे दाखल करून उपोषण आपण सोडलं.
इतर मागण्यांसाठी प्रशासनाने तुम्हाला किती वेळ मागितला आहे?
आता काय म्हणतात 1 महिना द्या, काय म्हणतात 2 महिने द्या, असं त्याचं चालू आहे की आम्ही 5-5 माणसाच्या टीम बनवू आणि 5-5 माणसाच्या टीम बनवून तुमच्या वडिलाचा शोध ताबडतोब करू, असं त्याचं म्हणणं आहे. 2 महिने टाईम द्या.
गुन्हा दाखल करण्यामध्ये प्रशासनाकडून जी दिरंगाई झाली होती त्याबाबत त्यांच्यासाठी काही चौकशी करण्यासाठी समिती नेमतो म्हणून शब्द दिला आहे का?
हां. ते म्हणलेत ना, आम्ही आता आरोपी अटक झाले, त्यांनी त्याच्या नावानं जे काय लोकांचे नाव होते ते संपूर्ण त्याच्यावर ॲक्शन घेऊन त्याच्यावर गुन्हा FR करून दिला आम्हाला आणि उपोषण सोडलं. आता जे काही मोरी टीम त्याची राबणार आहे असं साहेबाचं म्हणणं आलं की PSIचं किंवा आम्ही 5-5 माणसाच्या टीम तयार करू आणि 1 ते 2 महिन्याचा आम्हाला टाईम द्या, आम्ही ताबडतोब शोध करू.
त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे जर तुमच्यासोबत त्या कालबद्ध वेळेमध्ये न्याय नाही मिळाला तर पुढची भूमिका काय असणार तुमची?
मग पुढची भूमिका आम्ही औरंगाबादला जाणारच आहे.
हा, उपोषण औरंगाबादला होणारच आहे, त्याचा विषय नाही, कारण आपण न्याय मागायला.
म्हणजे महसूल आयुक्तालयासमोर तुम्ही उपोषण करणार असा इशारा देत आहे.
हो, 100%, कारण आम्हाला न्यायासाठी आपण बसायला साहेब. आणि 2 वर्ष झालं नाही न्याय भेटला म्हणून तर 14 ऑगस्टला आम्ही बसलो. मोर्ची तयारी आहे आमची. आम्हाला 2 महिने टाईम दिला साहेबांना. ते टाईम झाल्याच्या नंतर आमच्या वडिलाचा काय आहे काय नाही शोध आमच्या हातात त्यांनी ताबडतोब देतो म्हणलेत. आम्हाला आता विश्वास दिला आणि त्यांनी ते गुन्हे दाखल करून घेतले.
तुमच्या ज्या इतर प्रलंबित मागण्या आहेत त्या संदर्भात प्रशासनाकडून किती वेळ मागण्यात आलेला आहे?
हां, तर पहिल्या वेळेस मॅडम आल्या, तहसीलदार मॅडम आल्या आणि माने साहेब ADM साहेब आले. त्याच्यानंतर पोलीस प्रशासन आले. आता आपल्याला त्यांनी 2 महिन्याचा टाईम दिलेला आहे. ज्या मागण्या आहेत आपल्या की एवढ्या एवढ्या लोकांच्या टीम बनवतो 5-5 माणसाच्या सांगितलेले. आम्हाला शासनानं जे आपल्या तहसीलदार मॅडम आणि जे माने साहेब याच्यावर विश्वास आहे दोघांवर बी, आणि यानं प्रशासनाला आम्हाला सांगून की बाबा याच्यावर ताबडतोब गुन्हे दाखल करा आणि आम्हाला न्याय भेटला. आणि इथून जे टीम मोरी बनलेली आहेत 5-5 माणसाच्या, त्याच्यासाठी आता मोरी 2 महिन्याचा वेळ आपला मागून घेतलेला आहे.
तहसीलदार मॅडम आणि माने साहेब याच्यावर आम्हाला विश्वास आहे, हे आम्हाला लवकरच न्याय देतील, एवढी आमची ठाम भूमिका आहे.
हो.
ओके.